गुंड टिपू पठाण टोळीतील सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ अटी शेख याचे एन्काऊंटर करणाऱ्या गुन्हे शाखेच्या पथकाचा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गौरव केला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून गुन्हे शाखेच्या या पथकाला एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. तर दुसरीकडे या एन्काऊंटरमुळे गुन्हेगारी जगतात दहशतीचं वातावरण पसरलंय. याच गुन्ह्यात फरार असल्यांपैकी एक गुन्हेगार सरेंडर देखील झाल्याची माहिती आहे. वानवडी, हडपसर तसेच कोंढवा भागात दहशत असणाऱ्या टिपू पठाण टोळीवर आयुक्त अमितेश कुमार यांनी खंडणी मागल्याप्रकरणी एप्रिल महिन्यात मोक्का कारवाई केली होती. शाहरुख शेख या टोळीचा सदस्य होता. त्याच्यावर गंभीर पंधरा गुन्हे दाखल होते. मोक्का कारवाई झाल्यानंतर तो तीन महिन्यांपासून फरार होता. टोळीतील इतर आठ आरोपीही फरार आहेत. त्यांचा शोध गुन्हे शाखेकडून घेतला जातोय. शाहरुख शेख मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावात नातेवाईकांकडे राहत असल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक निरीक्षक मदन कांबळे व त्यांच्या पथकाने लांबोटी गाव गाठलं होतं. त्याला पकडण्यासाठी गेल्यानंतर मात्र त्याने पोलीस पथकावरच गोळीबार केला होता. त्यानंतर प्रत्युत्तराखातर केलेल्या गोळीबारात शाहरुख शेखचा एन्काऊंटर झाला होता. जीवावर बेतलेल्या प्रसंगात देखील पथकाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, तर लहान मुलांचा जीव वाचवीत पथकाने कारवाई केली. त्यामुळे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या पथकाला एक लाखांचं बक्षीस जाहीर केलं. शाहरुख उर्फ अटी रहीम शेख हा टिपू पठाण टोळीचा सराईत गुंड होता. तर टिपूप्रमाणेच शाहरुख देखील नंबरकारी गुन्हेगारी होता. टिपू पठाण टोळी पुणे शहरात खंडणी, गुंडगिरी, बेकायदेशीर धंदे आणि दहशत पसरवण्यासाठी बदनाम आहे. पुण्यातील हडपसर, कोंढवा, काळेपडळ, फुरसुंगी या भागात या टोळीची दहशत आहे. काही दिवसांपूर्वी या टोळीचा म्होरक्या टिपू पठाण याने एका कव्वाली कार्यक्रमात नोटा उधळल्या होत्या. तेव्हापासून तो पोलिसांच्या रडारवर होता. त्यानंतर जमीन बळकावल्या प्रकरणात पोलिसांनी टिपू पठाण आणि त्याच्या टोळीवर गुन्हा दाखल केला आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता या टोळीवर मोक्का अर्थात महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आणि याच टोळीचा सदस्य असलेला शाहरुख उर्फ अटी रहीम शेख याच्यावर पंधरा गुन्हे दाखल होते. दरम्यान काळेपडळ पोलीस ठाण्यात नुकत्याच दाखल झालेल्या एका गुन्ह्यात पोलीस या शाहरुखचा शोध घेत होते. मात्र शाहरुखचा ठावठिकाणा पोलिसांना काही सापडत नव्हता. अखेर तो सोलापुरातील लांबोटी गावात एका घरात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. शनिवारी मध्यरात्री गुन्हे शाखेचे पोलीस लांबोटी गावातील नरुटे वस्तीवर पोहोचले. एका घरात शाहरुख लपून बसला होता. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास पोलीस या वस्तीवर एका घराजवळ पोहोचले. येथील टेरेसवर असणाऱ्या एका छोटेखानी घरात शाहरुख पत्नीसह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी एका महिलेच्या मदतीने घरात प्रवेश केला.
घरात पोलीस आल्याचं पाहताच शाहरुखने स्वतःजवळील पिस्तूल काढून पोलिसांच्या दिशेने रोखली. यावेळी घरात शाहरुखची पत्नी आणि लहान मुलेही होती. शाहरुखने या लहान मुलांनाही ढाल करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला शरण येण्यास सांगितलं, मात्र तरीही त्याने पोलिसांवर बंदूक रोखली होती. अखेर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळी झाडली. पहिली गोळी शाहरुखच्या मांडीला लागली आणि तो खाली पडला. त्यानंतर त्याने पोलिसांच्या दिशेने बंदूक रोखून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी फायरिंग केली आणि शाहरुख निपचित पडला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शाहरुखला पोलिसांनी तातडीने सोलापुरातील रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.